नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे का नाही आपण आता मुलांना आज तर सुट्टीच आहे, कारण पावसामुळे सगळीकडे मुलांना सुट्टी दिलेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये तर दिलेलीच आहे, पण तरी सुद्धा आपण आहे का नाही डब्यासाठी मुलांना सुद्धा डब्याला न्यायला सुद्धा असा पदार्थ आवडतो किंवा आपण रानामध्ये जाताना किंवा घरी खायला सुद्धा हा पदार्थ अगदी मुलं आवडीने खात्यात. तर आपल्याला आज पदार्थ काय बनवायचा आहे, तर अगदी बेसन पिठाची भेंडी बनवायची आहे. बेसन पीठ भेंडी. तर ती बेसन पीठ भेंडी कशी बनवायची ती आप त्याची रेसिपी बघून घेऊया. आपल्याला बेसन भेंडी बनवण्यासाठी का नाही ही एक पावशेर भेंडी मी घेतलेली, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली पूर्ण सुकवून, कारण भेंडी का नाही आपल्याला चिरून धुवायची नसती, कारण चिरून जर धुतली का नाही तर ती एकदम एकामेकाला चिकटली जाते, म्हणून अगोदर धुवायची आणि नंतर चिरायची. तर ही भेंडी मी घेतलेली, त्यासाठी लागणार आहे आपल्याला घरचा कांदा लसूण मसाला, थोडंसं लाल तिखट घेतलेले आणि एक अर्धी वाटी मी ना शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, धना पावडर घेतलेली, बेसन पीठ आपल्याला लागणार आहे म्हणून बेसन पीठ घेतलेले, जिरं, हळद, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचंय, ही भेंडी आपल्याला चिरून घ्यायची. भेंडी आपल्याला चिरताना जर जास्त जर मोठी असेल भेंडी तर त्याचा दोन काप करायचं आणि लहान भेंडी असेल का नाही तर त्याचा कापताना बुडका आणि शेंडा ही आपल्याला ह्या पद्धती भेंडी आपल्याला चिरून घ्यायची. आणि ह्या पद्धतीवर जर मोठी भेंडी असेल तर आपल्याला असं दोन काप करून मग भेंडी चिरायची. अगदी दोनच काप करायच्यात आपल्याला भेंडीचं. ह्या पद्धतीने मी सगळी भेंडी चिरून घेते. भेंडी ना मी ना एकदम कवळी अशी भेंडी आणलेली, कारण आपल्याला मसाले भेंडी किंवा अशी बेसन भेंडी जर करायची म्हणली ना तर आपल्याला कवळीच भेंडी पाहिजे, जास्त निबार भेंडीचं का नाही मग त्यातलं जे आतले दाणे तयार झालेले असतात ती अगदी टचटच करते. तर आपल्याला अशीच कवळी भेंडी लागते. सगळी भेंडी आपली चिरून झालेली आहे, मस्त असं बघा काप केलेलं आहे तुम्ही. आणि आपल्याला ही जी कोथिंबीर लागणार आहे ना ही सुद्धा आपल्याला चिरून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला बारीक अशी चिरायची कोथिंबीर. आज आपली कोथिंबीर चिरून झालेली, भेंडी सुद्धा चिरून झालेली आहे. तर आता ऐका नाही, मी हा घरचा जर कांदा लसूण मसाला घेतलेला आहे ना, हा दोन चमचे घेतलेला आहे, हा आपल्याला भेंडीवरती टाकायचा आहे सगळा. लाल मिरची पावडर घेतलेली ती थोडीशी कमी टाकायची आपल्याला, मी दीड चमचा घेतलेला. धना पावडर टाकायची आपल्याला एक चमचा आणि हळद टाकायची आणि आपल्याला हे घेतलेला कूट आहे ना हा कूट सुद्धा टाकायचा आहे.
आणि हे जे तेल घेतलेलं आहे मी एक तीन चमच्याचं तेल घेतलेलं आहे, तर त्याच्यावरती आपल्याला कच्चं तेल आहे ना एक अर्धा ते पाऊण चमचा घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आपल्याला, कारण नंतर आपल्याला फोडणी देताना घालायचं. आणि हे सगळं मसाला आहे ना आपल्याला ह्या भेंडीला लावून घ्यायचे. तर हा हे असा मसाला लावलेला आहे आपण. आता आपल्याला ना मीठ सुद्धा नंतर लागणार आहे, पण त्यासाठी का नाही अगोदर आपण आहे ना थोडंसं मीठ ह्याच्यावरती टाकायचंय, म्हणजे काय होतं सगळीकडं मीठ सुद्धा चिकटलं जातं. आता ह्या भेंडीला मी सगळीकडून मसाला लावून घेतलेला आहे, मस्त असा सगळीकडून मसाला चिकटलेला आहे ह्याला. आता हे आपल्याला का नाही आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचंय, त्यामुळं ना ही दहा मिनिटं आपण हे असंच ठेवायचं. आता चूल पेटलेली, कढई आपल्याला तापाय ठेवायची. कढई चांगली गरम करून घ्यायची आपल्याला. कढई गरम झालेली, आता आपल्याला हे बेसन पीठ आहे ना गरम करून घ्यायचे, चांगलं भाजून घ्यायचे आपल्याला, अगदी लाल रंग होईपर्यंत भाजायचे. बघा मस्त असं बेसन पीठ आपलं भाजलेले, चांगला लालसर रंग होईपर्यंत भाजलेले. आता ही काढून घेते, ह्याच वाटीमध्ये काढायचे आपल्याला. तर ह्याच कढईमध्ये आपल्याला ना भेंडी करायची. सगळ्यात अगोदर आपल्याला तेल ओतायचे, तेल चांगलं गरम करायचंय आपल्याला. भेंडी करताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, त्याच्यामुळे बारीक जाळावरती आपल्याला भेंडी शिजवून घ्यायची. आता एक चमचा ह्याच्यावरती मी ना तेलामध्ये जिरं टाकते, तेल चांगलं तापलेलं आहे. आणि ही मसाला लावलेली सगळी भेंडी ह्याच्यामध्ये आपल्याला घालायची. जिरं बी चांगलं फुललेलं आहे. आता चांगली ह्याच्यामध्ये आपल्याला ही भेंडी परतून घ्यायची. आता मगाशी आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, आता परत आपण थोडंसं टाकायचंय. आता चवीपुरतंच टाकायचंय, कारण जास्त कमी पण होऊ शकतं. आता मीठ टाकले ह्याच्यामध्ये. तर भेंडीला आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, त्याच्यामुळं का नाही आपण ह्याच्यावरती एक असं ताट उताना ठेवून त्याच्यामध्ये पाणी ओतायचं, म्हणजे आत वाफ शिज साठली की मग भेंडी आतल्या आत शिजली जाते. चांगली हलवून परतून घ्यायची आपल्याला अगोदर.
मस्त अशी भेंडी आपली परतून झालेली. आता ज्या ताटामध्ये आपण मसाला तयार केला होता ना ते ताट फक्त आपण असं असं उताना ठेवायचंय आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचंय. पाणी गरम झालं की आपोआप आतली भेंडी शिजली जाते. ही पाणी काय आपल्याला भेंडीला वापरायचं नाही. आता बारीक जाळ लावलेला आहे. आता एक दहा मिनिटं भेंडी आपल्याला चांगली मस्त अशी वाफलून घ्यायची. चला दहा मिनिटं झालेली इथं आपण बघूया आता भेंडी. आता हे पाणी आपल्याला ना उतरून घ्यायचंय. बघू शकता मस्त असं आतनं पाणी सुटलेलं आहे. बघा कमी पाणीच आपण कसलंच असं भेंडीला वापरलेलं नाहीये. नुसत्या वाफेवरती भेंडी आपली शिजलेली. बघू शकता तुम्ही भेंडी मस्त अशी शिजली. वाफेवरती सुद्धा भेंडी एकदम आपली. आता ह्याच्यामध्ये ना आपण हे बेसन पीठ टाकलेलं आहे ना, हे मस्त असं टाकायचं ह्याच्यामध्ये आणि भेंडी परतून घ्यायची. तुम्हाला जास्त बेसन जर आवडत असेल बेसन पीठ तर तुम्ही त्यानुसार वापरू शकता. आता कुणाला कमी आवडत असेल तर त्यांनी कमी सुद्धा घातलं तरी चालेल, पण मी जेवढं बेसन पीठ अगदी मापाने घेतलं होतं ना तेवढं बेसन पीठ मी ह्याच्यामध्ये घालते. आणि चांगला ह्याचा ना एकजीव करून घ्यायचंय आपल्याला. मस्त अशी आपली बेसन भेंडी तयार झालेली. आता ह्याच्यावरती आपण आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकायची मिक्स करून घ्यायला. एकजीव करायचा ह्याच्यावरती. छान अशी आपली भेंडी तयार झालेली. आता ही एका भांड्यात काढून घेते. मस्त अशी शिजलेली सुद्धा बघू शकता तुम्ही, छान अशी. आता ही एका भांड्यात काढते. तर चला मंडळी, आपली बेसन पीठ भेंडी तयार झालेली. एकदम अशी दहा मिनिटात अशी भेंडी तयार केलेली चुलीवरची. दिसायला बी छान दिसते आणि खायला तर इतकी स्वादिष्ट लागते का नाही. लहान मुलं तर आवडीने नक्कीच खात्यात. डब्यावरती न्यायला सुद्धा लहान मुलांना अशी ना बेसन भेंडी तयार केली ना तर मुलं आवडीने नेतात. तर चला मंडळी, आमच्या आजच्या रेसिपी कशी काय वाटली का नाही, आमच्या आजच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि का नाही भेंडी कशी काय झाली ना ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला परत भेटूया पुढल्या रेसिपी पण एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.